नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे कोकणातील भात, म्हणजे भात नव्हे ते नाचणी. नाचणी लावणी कशी करतात ते तुम्हाला मंडळी. अशा प्रकारे भात आपली नाचणी लावली जाते.
कुठला आहे? व्हायचं आहे ना, नाचणी वरीची आहे ना या.
ही वरी आहे, बाजू साईडून लावलेली जाते, वरी साईडून लावली जाते. आणि ही नाचणी अजून भात लावायचं इकडे. तिकडे समोर पण करतात आहे, नाचणी लावतात आहे. हे काय
आता खत.
त्याने अजून सुरुवात केली नाही भात लाव नाचणी लावायला, अजून वरतातच आहे. हे बघतोस काय लावायला घे चल. या प्रकारे ना असे खड्डे पाडले जातात नाचणी लावायला.
एकच लावलं.
एक काल लावलेली नाचणी आहे.
मी नाचत नाही आहे ते, ते खत लावते.
हे बघा, अशा प्रकारे नाचणी लावतात.
वरती नाही, वरती.
मित्रांनो, नाचणी लावायला घेतलेली, पाऊस पण धरलाय आणि वारा पण सुटलाय जोरात. हे बघा, आतमध्ये असे खत टाकतात, त्याच्यानंतर लावायला सुरुवात करतात.
हम्म? होय, खाली टाकी भरायची आहे. हे खाली टाकी भरत आहे.
हा दादा माझा.
हम्म. मोठा नको म्हणू येऊ.
मित्रांनो, हे बघा, कुत्र्यांवर पण माणुसकी नाही करत जरा पण. हे बघा, कुत्र्यांना पण कामं लावतात.
हम्म.
मित्रांनो, आता जर लावून लावून तर पूर्ण झाला आहे, बाकीचे वडत आहेत आणि खतत आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, दोघे जण खतत आहेत, दोघे जण वडत आहेत. आता हे चार दरी लावलेले आहे आम्ही आता नाचणीचे, अजून तीन लावायचे आहेत. एक खतून पुरा केलेला आणि आता चाललोय घरी. घरी चाललोय म्हणजे आता जेवायचे पण वेळ झाला आहे आणि पोहायला जातोय. मित्रांनो, हे बघा पाणी किती कमी झालं आहे. पावसाला गेला ना तर पावसानं पाणी किती कमी झाले ते. धर, थांबू काय?
हम्म.
मित्रांनो, आंघोळ बिंघोळ झाले आहे, आता घरी जातो आहे जेवायला. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटून. हा व्हिडिओ इथंच थांबवतो आणि तुम्ही लाईक सबस्क्राईब लाईक आणि शेअर कमेंट करा आणि फुल सपोर्ट करा व्हिडिओला आमच्या.